Bye bye, good morning. हो bye. Good morning friends, welcome to the new vlog. झाले सकाळचे पावणे अकरा. आता पूजा निघाली त्याच्या ऑफिसला. भाव्या इथे आतमध्ये बसली आहे चेअरवरती आरामात. Bye bye.
मी म्हटलं तो ओ टी पी आहे, पंधरा मिनिटं व्हॅलिड असणार आहे.
जेवायला बसलोय फ्रेंड्स, झाले वेळ दुपारची आणि त्यासोबतच आपण युकेलेलेचं काहीतरी ट्युटोरियल बघतोय. बघा बेटा, तुला कोण सांगतो तो ग्लास उचलायला बाळा? पाणी का सांडत राहते बाळा तू? वेस्ट होतो ना बेटा. हे बघ आता, तिकडे बस, तिकडे बस, तिकडे बस. पाणी नाही, पाणी नाही सांडायचं बाळा. ओके, छोटासा घास बेटा. जोपर्यंत हा हा देतो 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 जोपर्यंत आपलं पूर्ण जेवण होत नाही उठायचं नाही जागेवरून, ठीक आहे? ऐकणार ना बेटा? नाही ऐकणार? अरे ऐकणार ना बेटा डॅडाच्या? हा, तिथं सगळा पसारा काढून ठेवलाय खेळण्यांचा आणि तो बॉक्स पण इथं आणून ठेवलाय. इथे पाणी सांडलंय. ठीक आहे, एकदा जेवण झालं की आपण हे सगळं आवरून घेऊ. ओके बेटा? जेवण वगैरे करून झालंय फ्रेंड्स आणि आवरून देखील झालंय घर. आता आपण जस्ट बघता बघता आपण हे जरा पॉज करू. बाहेर दिसतंय फ्रेंड्स, गेस करा किती वाजले असतील बरं. असं वाटतंय जसं की सकाळ किंवा संध्याकाळ व्हायला चालू झालंय, बट वाजतात ते दुपारचे अडीच. आणि ह्या टायमाला अशी सावली बघून मला तरी घरी बसवत नाही, नाही भाव्याला बसवत नाही ना. त्यामुळे आपण भाव्याचे कपडे चेंज करून टाकले आणि आपण आता चाललोय खाली थोडंसं राऊंड मारायला, थोडंसं फिरू, कारण की कारण की फ्रेंड्स असं वातावरण खूप दिवसांनी बघायला भेटलंय. तर हे असं तरी बघून घरात नाही बसून राहायचं. बरं वाटतं ना बेटा बाहेर? हा, गाड्या जातात. अजून काय एसी वाल्यांचा फोन आला नाही फ्रेंड्स. ठीक आहे, दुसरे पण काहीतरी डिलिव्हरीज करत असतील ते, म्हणून आपण बिल्डिंग पासून जास्त लांब नाही जाते, इथल्या इथंच फिरतोय. आणि त्यासोबतच एक गुड न्यूज आहे फ्रेंड्स, ती म्हणजे ही की माझी जी दुसरी छोटी बहीण आहे बँड्राला राहते ती, ती देखील S S C pass out झाली आहे फ्रेंड्स. तर एवढंच की आपल्याला जायचं तर होतं तिला विश करायला, बट आपण थांबलो एसी वाल्यांसाठी. एकदा एसी येईल आणि आपण परवा जाऊ विश करण्यासाठी. मम्मीनी घरी काय पुरी भाजी वगैरे बनवली वाटतं, तर मम्मी बोलली ये जेवायला. तर ठीक आहे, आता पहिलं बघतो एसीची डिलिव्हरी झाली की मग नंतरला येतो, जर आज इन्स्टॉलेशन नसेल होणार तर. बॉल नाही आणलाय फ्रेंड्स पण भाव्याचा खेळायला, त्याचा इथं खेळली असती, बट तो वेदर एन्जॉय करायला आलोय. सावली खूप दिवसानंतर बघायला भेटली असती, नाहीतर तख्त ऊन असायचं ना इतकं. हे बघा फ्रेंड, नवीनच पद्धत शोधून काढली. माझा हात फोनवरती बिझी होता, दुसरे चेक करत काहीतरी, तरी तो खिशात हात टाकून चालले. काय नवीन टेक्निक शोधून काढते ना बघू. कसं आहे, एक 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 गोष्ट बघून कसे शिकतात ना, बघू थांब. हा. खूप गरम होतात.
गरम होतंय का? गरम होतंय, गरम होतंय फ्रेंड्स, गरम होतंय. ते आपलं बघून बघून शिकले ते. मला पण गरम होतं बेटा, ॲक्च्युअल मध्ये गरम होतंय फ्रेंड्स. सावली पडून काय नाही एवढं, बट घाम दिसतोय. आता पहिला तर आपण आल्या आल्या पंखा चालू करू. आता जस्ट आपण युकेलेले ट्यून काय बेटा, हा व्हेरी गुड. आपण जस्ट आत्ताच युकेलेले ट्यून इन करून घेतलं फ्रेंड्स. तर आतापर्यंत जेवढं आपण शिकलोय, सी, ए मायनर, एफ, थोडंसं मेहनत करणारा जी. फ्रेंड्स फायनली टाइम आलाय, ए सी आली आहे घरी. आता जस्ट होत आहेत संध्याकाळचे सहा. कंप्रेसर आणि ए सी प्लॅनिंग ऑलरेडी आपला आहे इथे लावण्यासाठी आणि कंप्रेसर कदाचित बाहेर. तर कब तक आएगी ये इंस्टॉलेशन?
Twenty four twenty four से फोर्टी एट आवर्स.
अच्छा, एक दो दिन जाएगा मतलब.
ये देखो सर, इसका एक कॉपर पाइप है अंदर.
ओके. हॅलो पूजा, बघ अजून एक ओ टी पी आला असेल तुला. Two zero double seven right? हो गया. उद्या इन्स्टॉलेशनला आल्यावरती करेल ना ते, तोच ओपन करेल. आणि आपण बस तो कॉपरचा एक कॉपरची वायर आहे का भेटली टेन फीटची काय, ते त्यांनी दाखवलं जस्ट थोडंसं ओपन करून. तर फ्रेंड्स आपला आलाय ए सी. आता कंप्रेसर आणि ए सी आपण दोघे एका साईडला ठेवून देऊ. कालच्या ब्लॉगमध्ये नाही का बोललेलो, म्हणजे ए सी घ्यायला गेलेलो तेव्हा की ए सी आपण भाव्यासाठीच घेतोय खास करून. तरी कमेंट आली होती की अरे तुम्ही काय बाहेर झोपणार आहेत का, सारखं सारखं बोलता ते भाव्यासाठी घेतले. जर ॲक्च्युली पूजाने माझी मत असती तर आपण ए सी घ्यायला डिले गेला असता किंवा पुढे ढकलला असता, एवढं सिरियस नसतं घेतलं. ऑफकोर्स घरात मी पण झोपणार आहे, पूजा पण झोपणार आहे, बट आपण खास करून ए सी घेतलाय भाव्याच्या घामोळ्यांसाठी, कारण की तिला थंडीमध्ये पण घाम येतो आणि तिला गरम फार होतं, त्यामुळे घामोळ्या आणि ती आता म्हणजे स्क्रॅच करायला लागली होती, थोडं खाजवायला लागली होती, तर आपल्याला तो प्रॉब्लेम नव्हता पाहिजे. अंगावरतीच नाही तर डोक्यामध्ये पण इथंच पुढे पुढे थोड्याशा घामोळ्या आल्या होत्या, तर रेड रेड झालं होतं. तर त्यासाठी आपण पटपट आपण एसी घेऊन टाकलाय. थोडासा डिले झाला बट आला. रात्री झोपताना का व्हायना लावणार, कारण की आपल्याला या बाळाला त्रास नको व्हायला लागला. राईट, ह्याच्यासोबत खेळायचं नाहीये आपण एक दिवस तरी, ठीक आहे ना? तसलं काहीच करू नका, ओके? हा बघितलं मी, बघितलं. ह्याच्यासोबत मस्ती नाही करायची, ओके? कॉंग्रॅच्युलेशन्स, एसी आला घरी. कॉंग्रॅच्युलेशन बेटा. पंखा बिंका लावलाय घरी सगळे, तरी पण घाम आहेच.
असं पण नसणार आहे की एसी पूर्ण वेळ चालू असणार आहे घरी. रात्रीच्या टायमाला झोपताना किंवा अधूनमधून पूर्ण वेळ लावला तर बापरे, रेंट ह्या अर्ध आपलं बिलच जाईल. पूजा आली घरी. कोण आलंय? तो बघितला, हिने बघितला नव्हता अजून. अरे बापरे, ठेवून गोष्टी एक्सप्रेशन द्यायचं.
बघितला?
नाही नाही नाही, आपण ओपन नको बाबा. इन्स्टॉलेशन वाला आला तेव्हा तो ओपन करेल आणि चेक करून देईल. काय ते
कवर मागवणार आहे मी त्याला.
उद्या त्यापेक्षा आपण कव्हर घालून बसूया ना घरी, म्हणजे काहीच गोष्टींना होणार नाही. <laughs> सगळ्या गोष्टींना कव्हर लावायचं मम्माला यार, काय करायचं यार. <laughs>
सर्दी झाली.
दोघांनाही सर्दी झाली होती रात्री. अजून एक दिवस सगळ्यांनाच हर्ष करून आवाज येते. पहिला कोणाला पण डॅडा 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 आवाज द्यायची, आता हर्ष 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 आवाज देत सुटते. पण छान वाटतं तिच्या तोंडातून ऐकायला.
उद्या तो कॉम्प्रेसर लावायला येईल ना, तो ड्रिल मारेल ना.
हा,
ड्रिल मशीन तर आले आणेलच ना, मग त्याला बोलते की जरा स्क्रू मारून द्या.
लाईटीच्या याला अजून काय असेल तर सांग, भांडे वगैरे पण. तुझे मला कांदा भजी खायचं लय मागवतं यार. मार्केट मार्केटमध्ये जाऊन समोसे आणि भजी आणतो. तुला काय पाहिजे खायला?
नको नको, मी घरी आहे.
तुला काहीच नको, नंतर मागत बसते माझ्यातून. तुला यायचंय <laughs> म्हणून हात बीत पकडलाय. नको बेटा तू थांब.
अजून
मी स्कूटीने जाणार आहे, तू कसं बसणार स्कूटीवरती? मी चालवत असताना. तुम्ही इथे जाता, डिपार्ट व्हा, मामाकडे जा. कांदा भजी, कांदा भजी पूर्ण दुकानच खाली. कांदा भजी नाही, समोसा नाही, काय नाही. मागच्या दुकानात बनलं असतं पण तिथं गर्दी इतकी आहे की अर्धा पाऊण तास जाईल याच्यामध्ये.
काय?
ते कुलदाचं पीठ पाहिजे ना त्या दुकानातून.
कुठून? रत्ना आपलं ते कोकण वैभव मधून.
हा ठीक आहे चालेल.
हा हर्ष.
पूजा हे बंद आहे कोकण वैभव.
रत्नागिरी.
फायनली पीठ भेटले पूजा. पूजा ते रत्नागिरी चालू होता, तिथून भेटले.
हा.
भागासाठी आपण एक ग्लास उसाचा ज्यूस घेऊन चालले पार्सल. ज्यूस आणला बेटा, हे घ्या.
त्याच्यामधलं आहे ना, म्हणजे त्यातल्या त्यातला दोन.
P P P P P भरतो. आज पण पिणार आहे मी चहा. फ्रेश अद्रक टाकला याच्यामध्ये, साखर नाही टाकले पुजारी. आजचा दिवस पितो. आणि मी काय म्हटलं होतं, समोसा पाव तर मी खातोच आहे, कांदा भजी पाव आणलेला तो कोण खात आहे म्हणून विचारतो मी पहिल्याच ठिकाणी, पाहिजे का
उद्या येणार आहे ते लोक.
इन्स्टॉल करायला. ताप आलाय पूजाला, तर म्हटलं की आता काय जेवण वगैरे करू नको, आपण हॉटेलमध्ये जाऊन काहीतरी खाऊ नॉर्मलच थाळी वगैरे.
कशाला वर चार पैसे घालवायचे, डॉक्टरकडे पण पैसे जाणार, हॉटेलमध्ये पण पैसे जाणार. काट कसर जेवढी करतात तेवढी करायची.
पण मेहनत तरी नको करू एवढी. आता बी मी हात टाकायचं म्हटलं तर तिला मला पण अलाव नाही करायचं ती. का मी काय हेल्प करू?
तिला नाही आवडत मी किचनच्या गोष्टीला हात लावलेला. एवढंच नाही तर हे आता
हात लावलेला नाही, तू इकडचं तिकडे करतोस म्हणून मला आवडत नाही.
मी एक छोटा रूम भाड्याने घेणार आहे आणि त्यात मी पाहिजे ते करणार आहे. इकडचं सामान तिकडं, तिकडचं सामान इकडं. तेवढंच नाही तर त्याच्या अगोदर त्या चपल्या आहेत आपल्या वापरणाऱ्या डेली यूजच्या, तिने धुवून टाकल्या. प्लस हे मॅट काल टाकलं होतं, हे पण तिने धुवून टाकलं. काम करायला पुढे पाठी बघत नाही, ताप आहे, आजारी, काहीच नाही, काम करतच राहते. Very good. आणि हे काम वाढवायला कधी कमी पडत नाही, हे काम वाढवतच राहतात.
हर्ष, तिथे डॉक्टरकडे गेल्यावर तुला सांगितलं तुला सर्दी झाली तर तू काय म्हणशील? मला काय नाही झालंय, माझं काय नाही असं बोलशील ना?
ठीक आहे बोलेल ना पूजा, खाल्ले ना गोळी आता.
हा, मला वाटलेलं. अरे पण काय हर्ष, काय प्रॉब्लेम काय आहे?
माझं एवढंच आहे की बॉडी हाय थोडीशी फाईट बॅक करू शकते तर करू द्यायचं, नाही झेललं की मग ठीक आहे दवाखान्यात दाखवायला, सगळं करायला लावते. नाही नाही बोललो तर मी ऐकतो तुझं मी, बस आता हसू नको.
हसायचा प्रश्न आहे. तिथे डॉक्टरला सांगितलं नाही, ह्याला पण झाले नाही नाही मी ठीक आहे मी ठीक आहे, म्हणजे समोरचा व्यक्ती तोंडावर पडला जाणार की बाबा उगाचच सांगते.
तोंडावर पडण्यासाठी नाही रे, पण असं आहे की मग मला माहिती आहे एक दोन दिवसात बरं होईल म्हणून.
ज्ञानी बाबा आहेस ना,
हातावर उठला ना.
त्या कुकरची भीती वाटते.
लव्ह मॅरेज करताय तर या सगळ्या गोष्टी प्रिपेअर राहून करा प्लीज. आम्ही तर पहिल्यापासून सांगत आलो की लव्ह मॅरेज मोस्टली अवॉइड, म्हणजे असं पळून जाण्यापेक्षा घरच्यांची सहमती घ्या, घरच्यांना सांगून सगळं काही करा. आम्ही त्यांचं मन नाही दुखवणार. आणि जास्त मेहनत म्हणजे जास्त मेहनत तिथं जिथं असेल ना तिथं आपला काहीतरी सपोर्ट असेल. इथं पूजा पण आहे, मी पण आहे, दोघंच आहेत फक्त जे काय करायला लागतात, भाव्या. त्यामुळे हंबल रिक्वेस्ट, सगळ्यांना सहमतीत घेऊन लग्न करा. It will be a good decision because seriously कोणाचं फ्रस्ट्रेशन लेवल काय आहे, कोणाची सहन क सहन करण्याची लिमिट काय आहे, कोणी सांगू नाही शकत. कितपत कोणाला एकत्र राहण्याची इच्छा आहे ती पण नंतर नंतर समजत जाते. तर please before taking any decision think about it. प्यायचं पाणी भरतो फ्रेंड्स आता, आणि बाजूलाच आपलं कोळी पिठाची डाळ आहे ना,
भीती
पिठी बनणं चालू आहे. छान बनवतो मला.
बदलाव.
ती कुठे बसवून घ्यायचा, वरच्या साईडला कंप्रेसर कुठे बसवायचा, तेच आपले जे बिल्डिंगचे सेक्रेटरी आहेत त्यांच्याशी बोलत होतो, तर ते काहीतरी सोल्युशन सांगतात आपल्याला, वरती चढतील कसं काय कसं करतील.
चलो ठीक है, उसे तो पाइप जा सकता है.
हम्म, हम्म,
हम खुद बैठाया वो पीछे साइड जगह नहीं था तो.
जा आत गेली बघू, खाऊन दे गोळ्या.
बाय कर, बाय कर
तर फ्रेंड्स, चेकअप विकअप झालाय सगळा, गोळ्या वगैरे तर दिल्यात, एवढंच की यांनी वेळेवरती खायला पाहिजे त्या गोळ्या. माझ्यासाठी पण सेम सांगितलंय, बस त्यांनी कन्फर्म केलंय की सुरुवात कुणाकडून झाली आजाराची, तर माझ्याकडून. आणि मग गोळ्या वगैरे दिल्यात. आता पूजा घेते फ्रेंड्स, काय डॉक्टरनी एक्स्ट्रा गोळ्या प्रिस्क्राईब केल्या त्या. त्यासोबतच इथे आपण भाव्याला शिकवतो रेस द्यायला. बेटा दे रेस, रेस दे, रेस द्या, रेस द्या, द्या.
हर्ष डिक्कीत टाकायला पाहिजे होतं, हातातून पडणार माझ्या.
अरे कसं आता कसं रिपीट ठेवणार?
पुढे ठेव.
बसली बसली का?
तुम्ही रील बनवतात का?
तुम्ही गोळ्या बनवल्यात ना?
रील हा ते बघितलं इंस्टावर, मी तेच बोलली. Bye bye.
काय thank you. डॉक्टरांनी काय काय सांगितलं?
ते बघ, ऐक काय सांगितलं.
ठीक आहे बेटा, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं द्या मला, दोन मिनिटं. सॉरी सॉरी, भाव्या खूप छान आहे फ्रेंड्स, भाव्या खूप छान आहे. की डॉक्टरांनी आपल्याला एवढंच सांगितलंय. डॉक्टरांनी, बाळा थांब ना बाळा, हे बघ हे बघ, डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं आहे की थंड आणि तेलकट अजिबात खाऊ नका. तर माझी जीभ पण चेक केली, जीभवरती थोडंसं ते येतं ना, जीभ दुखते काही खातानी वगैरे, तसं झालंय.
तो क्लिप कुठे आहे?
तर काही गोळ्या पण दिल्यात त्यांनी पूजासाठी, काही एक्स्ट्रा गोळ्या दिल्यात.
एक मिनिट.
पूजा त्या कसल्या आहेत,
कॅल्शियम आणि आयर्न. हे माझा फोन. कॅल्शियम आणि आयर्न, कारण का कॅल्शियम आणि आयर्न माझ्यात कमी आहे.
का दिल्यात? येस, तर ते देखील आता भरून निघेल हळूहळू.
अय्या.
आणि आपलं पण आता माझा तर ताप ऑलमोस्ट गेला, त्यांनी चेक केला तर ठीक होतं. तर सर्दी आणि थोडंफार त्यांनी काय प्रिस्क्राईब केलं अजून.
एक क्लिप.
पटपट फ्रेश होऊन येतो, बाहेरून आलो तर फ्रेंड्स थोडंसं गरम होत आहे. आणि त्यानंतरला आपण जेवायला बसू. बस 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 बस,
थांब हर्ष.
नको थांबतो, नको नको नको. फ्रेंड्स आत्ताच त्याच हातामध्ये जोरात
तो किती लागले हर्षी. सॉरी हर्ष.
जळतंय ते, नको रे. जस्ट एक रील बनवत होतं, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं पूजाला की जोरात माझ्या हातात चावी ठेव, ती रील येईलच एका दोन दिवसामध्ये. तर ती चावी ठेवताना ती चावी ॲक्च्युली माझ्या हातातच घुसली. हा ठीक आहे चल असू दे. तर हे थोडंसं
कसं ठीक आहे यार.
रक्त येत होतं खूप, आता तिने बर्फ लावला तर थांबलंय ते. आता मग तिला पण लागलंय मग. <laughs>
कुठे लागले?
पूजा पूजा बस, पूजा बस, पूजा बस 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 बस.
थांब, ते रक्त येतंय तिथे, थांब जरा.
अरे बर्फ दुसरीकडे पकडलायस पूजा. <laughs>
अरे बापरे.
असू दे असू दे असू दे, मी पकडून ठेवतो.
लागलं.
चावीला बघ काय लागले का? चावी घे, चावी, चावीला रक्त, चावीच्या टोकाला बघ.
ते वाली घुसली असणार. नको ती चावी घेऊन ठेवली आहे.
पक्का ही, पक्का ही किंवा ही, या दोघांमध्ये.
नको तर चाव्या ठेवल्या त्याच्यात.
हे राय रे पूजा थांबत नाही मला. हळद तर नकोच ऍक्च्युली, जरा जास्त नको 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 नको. ओल्या ओल्या ओल्या, अरे पूजा एवढी हळद पूजा
अरे थांब, अरे थांब ना हर्ष.
मला हळदीमुळे.
कुठे गेला? थांब बेटा थांब, डॅडाला लागलाय बघ, बू झालाय. हो.
लागलं बेटा. आपल्याकडे बँडेज वगैरे नाही ना?
नाही.
आता जस्ट मी आंघोळीला चालवलो तेवढं एक आयडिया आली रील बनवण्याची, म्हणून काढायला घेतली. बट आता आंघोळ कशी करू? पूजा घालते का मला आंघोळ? <laughs> वेळ झाली फ्रेंड्स जेवणाची, आपण जेवायला बसलो. पिठी भात आणि लोणचं. मुलीच्या पहिलाच खाऊ झाला ना बेटा. जर दुधाचे ग्लास आले तुझ्या
ऑरेंजेस आणि लिची कोण खाणार आहे एवढे मोठ्या तोऱ्यात आणलेस ते?
ते तुझ्यासाठी आणि भाव्यासाठी आणले. हो, हे हे भाव्या खाईल दुपारच्या टायमाला. तर या काय गोळ्या आता आपल्याला खायच्या आहेत. ते माझ्या गोळ्या आहेत फ्रेंड्स, आणि हे पूजाच्या गोळ्या, आणि ह्या पण पूजाच्या काही एक्स्ट्रा गोळ्या, आणि हे भाव्याचं पावडर. नको नको, मी मी पाचतो तिला, पाडेल पाडेल.
इकडे इकडे इकडे. आयर्नची गोळी आहे ही.
येस. आणि या गोळ्या फक्त चारच आल्यात. तर पूजा बोलते या चारच कशा काय, कारण की हफ्त्याला एक आहे, म्हणजे महिन्याभराला जाईल तेवढा. तुला खायचं? ही कॅल्शियमची होत्या.
ही कॅल्शियमचीच गोळी आहे, माहित नाही पूर्ण प्रेग्नेन्सी मध्ये हीच गोळी खाल्ली.
आणि दूध वरून गोळ्या. आता जस्ट कचरा फेकून आलो फ्रेंड्स, आणि फ्रेशअप वगैरे झालं. पूजा पण आता झोपण्याच्या तयारीत अंथरूण वगैरे टाकून झालंय. एवढंच भाव्या आता बेडवरती खेळत बसली. एवढंच की बाब्याला आपण ती बाय करते, बट तिला पावडर लावली म्हणून टी शर्ट वगैरे काय घातलं नाहीये.
बाय.
तर भाव्याला बघूच आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही इतका वेळ दिला फ्रेंड्स हा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. हा बेटा, thank you so much for watching friends, take care, bye bye.
Bye bye.
Bye बोलूया.
Bye bye.
Bye bye. ह्याच्यासाठी बघू हे उद्यापर्यंत जर थोडंफार काय झालं तर आपण टिटनेस इंजेक्शन घ्यायला जाऊ. पण आता ठीक आहे, एवढं काय नाही, असं ओके. हा मम्माला शिंका आली ना. हा अजून आईस्क्रीम खा रात्रीचा.
आईस्क्रीम नाही हर्षा, तुझं मला इन्फेक्शन झालंय. तुला सर्दी होती ना, ती मला झाली आता. आणि तुला माहिती आहे, मला सर्दी आली तर भयानक पद्धतीने होतात की आता.